प्रदेश कार्यकारिणीची बैठक आज पुण्यामध्ये होते आणि त्यामुळे आगामी काळात राज्यात संघटनेमध्ये काय कामं केली पाहिजेत, नागरिकांपर्यंत कसं पोहोचायचं आणि विरोधकांवर मात कशी करावी यावर प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीत मंथन होणार आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष j. p. nadda हे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. भाजपच्या या प्रदेश कार्यकारिणीमध्ये 1200 पेक्षा जास्त सदस्य, सर्व मंत्री, खासदार आणि आमदार उपस्थित असतील. नड्डा यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष j. p. nadda यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. वर्षा या बंगल्यावर j. p. nadda यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आशिष शेलार देखील उपस्थित होते. j. p. nadda यांच्यासोबतच्या बैठकीमध्ये मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. या बैठकीमध्ये आगामी पालिका निवडणुकीसंदर्भात देखील चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्य मंत्रिमंडळाच्या रखडलेल्या विस्ताराची तारीख j. p. nadda यांच्या मुंबई दौऱ्यानंतर जाहीर केली जाऊ शकते. यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक, पाहत रहा News18 Lokmat.